नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी, लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी sweetrecipe बनवतोय. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी ताजे bread घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला या ब्रेडच्या कडा आहेत त्या कट करून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने, आणि संपूर्ण ब्रेडच्या स्लाइस आहेत त्या वेगळ्या करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. संपूर्ण ब्रेडच्या स्लाइस मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. इथे मी 2 ब्रेडचे पुडे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजावरती ब्रेडचं प्रमाण कमी जास्त करून ही रेसिपी बनवू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे bread आहेत त्याचा आपल्याला लहान लहान आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळे bread आपण अशाच पद्धतीने मोडून घ्यायचे आहेत. आता हे bread मोडून झाले की दोन्ही हाताच्या मधोमध घेऊन अगदी मऊसूद होईपर्यंत आपल्याला याचा चुरा म्हणजेच एकदम बारीक आकारामध्ये होईल इथपर्यंत बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इथे दूध घेतलंय. हे दूध आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. दूध वापरताना तुम्ही कोणतंही दूध वापरलं तरी चालेल, गाईचं म्हशीचं कोणतंही दूध वापरलं तरी चालेल. आता आपण हे एकसारखं यामध्ये घालून हळूहळू याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. जेवढं दूध यामध्ये बसेल तेवढं दूध आपण यामध्ये घालून घ्यायचं. यामध्ये आपल्याला मैदा, पिठी साखर किंवा मिल्क पावडर काही घालायचं नाहीये. फक्त हे bread आहेत ते दुधामध्ये एकसारखे घट्टसर गोळा होईपर्यंत मळून घ्यायचे आहेत. दुधाचं प्रमाण ब्रेडच्या अंदाजावरती कमी जास्त होऊ शकतं. अशा पद्धतीने बघा आपल्याला एकसारखं दाबून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. छान असा याचा गोळा तयार झाला की हा गोळा आपल्याला थोडा वेळ झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे हे पीठ छान असं आतल्या आत मुरलं जाईल. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅस चालू करायचा आणि यावरती कढई गरम करायला ठेवायची. आता यामध्ये आपल्याला वजनी 500 ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती घालून घ्यायचे. आता आपण जेवढी साखर घेतलेली आहे तेवढेच यामध्ये पाणी घालून घ्यायचे. साखर बुडेल इथपर्यंत पाणी घालून घ्यायचं. आता ही साखर आपण पाण्यामध्ये एकसारखी विरघळवून घेऊयात. आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत याचा पाक तयार करून घेऊयात. आता यामध्ये 2 वेलची सोलून घालून घेऊयात.
इथे मी थोडी वेलची पावडर अजून यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे वेलचीचा फ्लेवर आहे तो या रेसिपीला खूप छान येईल. थोडंसं केसर घालून घेऊयात. केसर घातल्यामुळे ही याला चव खूप छान लागते. आता हे आपण एकसारखं हलवत याचा पाक तयार करून घेऊयात. गॅस मोठाच ठेवायचे म्हणजे ही प्रोसेस पटकन होऊन जाते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखं हलवत याचा अशा पद्धतीने मी पाक तयार करून घेतलेला आहे. पाक तयार झाला की लगेच आता गॅस बंद करून घ्यायचा. हा पाक तयार झाला आहे ते कसं ओळखायचं, ज्यावेळेस आपण याची धार पाकामध्ये सोडतो त्यावेळेस हा पाकाचा थेंब आहे तो थांबून थांबून यायला सुरुवात होते, म्हणजे समजायचा हा पाक छान असा तयार झालेला आहे. किंवा हातावरती घेऊन तुम्ही जरी चेक केला तरी चालेल. आपल्याला पूर्ण लाडू बनवतो तशा पद्धतीने पाक न बनवता फक्त पाक आपल्याला चिकटसर होईल इथपर्यंतच बनवून घ्यायचा आहे. आता पीठही चांगलं मुरलं गेलेलं आहे. आता याचे आपण एकसारखे लहान लहान गोळे तयार करून घेऊयात. लहान लहान गोळे बनवण्याआधी हे पीठ आपण एकसारखं हाताने मळून घेऊयात. आता आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे ज्या आकाराचा तुम्हाला हा gulabjam बनवायचा आहे त्या आकाराचे तुम्ही हे गोळे बनवून घ्या. मी या आकाराचा हा gulabjam बनवणार आहे, यासाठी एवढं मी पीठ घेऊन याचा अशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे. आज आपण gulabjam बनवतोय ब्रेडपासून, चवीला खूप छान लागतात, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे bread स्वस्त असतात आणि gulabjam बेकरीमध्ये जास्त महाग असतात. त्यासाठी तुम्ही एकदा ही रेसिपी घरच्या घरी नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता गॅसवरती तेल हलकं गरम झालं की त्यावरती हे बनवलेले gulabjam आहेत ते तळण्यासाठी सोडून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये चमचा झारा काही घालायचं नाहीये. साधारण 2 मिनिट आपण हे gulabjam असेच तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायचे आणि नंतर चमच्याने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने एकसारखं सॉफ्ट हाताने हलवत हलवत हे अशा पद्धतीने रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं. हे gulabjam तळत असताना गॅस अगदी लहानच ठेवायचे. छान असं याला रंग यायला सुरुवात झाली की आपण हे gulabjam आता बाहेर काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एकसारखे एका रंगावरती हे gulabjam तळले गेलेले आहेत. सुगंध तर याचा खूप छान येतोय. आता हे तळलेले gulabjam आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि राहिलेले gulabjam अशाच पद्धतीने तळून घेऊयात. आता हे तळलेले gulabjam आपण ताटामध्ये काढून घेतलेले होते, ते आता आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता आपण जो तयार केलेला साखरेचा पाक आहे तोही नॉर्मल गरम आहे, जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही आहे. आता हा पाक आपण या गुलाबजामवरती घालून घेऊयात. आज आपण अगदी झटपट घरच्या घरी ब्रेडपासून gulabjam कसे बनवायचे ते पाहिलेलं आहे. जर तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यांना काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला पटकन मिळेल. आता हे gulabjam बघा छान असे पाकामध्ये मुरले गेलेले आहेत. आता खाण्यासाठी सर्व करायचे. स्वस्तात ही रेसिपी आज आपण घरच्या घरी बनवलेली आहे. gulabjam बेकरीमध्ये खूप महाग असतात, त्यामुळे ही रेसिपी ब्रेडपासून तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.